नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र Eknath Lokhande आपले सहर्ष स्वागत करत आहे. चला तर मित्रांनो, आज आपण हरभरा पिकातील शेवटचे नियोजन याविषयी बोलणार आहोत. तर मित्रांनो, शेवटचे नियोजन हे असे की आपल्याला घाट्याळीपासून आपल्या घा हरभरा पिकाचं संरक्षण करायचं आहे. तसेच आपल्याला शेवटच्या टप्प्यातील पाणी नियोजन कसे करावे व त्यावर देखील आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपले हरभरा पीक हे बऱ्याच जणांचं पिवळं होत चाललं आहे, पण काही जणांचे हरभरे हे अजून पिवळे होत नाही आहे. तर अशा प्रकारचे घाटे आपल्या हरभरा पिकाला लागलेले आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला हरभरा पिकाचं शेवटचं नियोजन हे कसं करावं या संदर्भात थोडीशी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला हरभरा पीक हे आपलं शेवटच्या स्टेपमध्ये आलेलं आहे आणि त्याच्या नियोजनासाठी म्हणजे आता आपल्याला एक शेवटचा स्प्रे घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्या हरभरा पिकाला घाटी आळी येणार नाही व जेणेकरून लेटवीडचा आजार आहे म्हणजे मर जो आहे तो लागणार नाही व आपल्या घाट्याची साईज ही ल लहान राहणार नाही. त्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर मित्रांनो, आपल्याला आता फ फवारणी तसेच पाण्याचे नियोजन याविषयी आपण बोलणार आहोत. तर फवारणीमध्ये आपल्याला सांगायचं झालं तर <clears throat> आपण त्यामध्ये कोराजेन देखील फवारू शकतो किंवा इमामेक्टिन देखील फवारू शकतो किंवा प्रोफेनोफॉस, इमामेक्टिन प्लस प्रोफेनोफॉस किंवा क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन यांसारख्या घटकांचा आता आपल्याला हरभरा पिकामध्ये फवारणीसाठी वापर केला तरी काही हरकत नाही आहे. कारण आपल्या हरभरा पिकात जर घाटी आळी जास्त प्रमाणात असेल तर क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन यासारख्या घटकाने देखील ती आळी मरू शकते व ॲम्प्लिगो या कीटकनाशकाने देखील आपल्याला भरपूर प्रमाणात अळी मारण्यासाठी मदत मिळू शकते. आता हे झालं अळी अळीनाशक. <clears throat> त्याचसोबत आपल्याला आता एक बुरशीनाशक देखील निवडायचं आहे. आता बुरशीनाशकाची आवश्यकता यामध्ये का पडते, तर बुरशीनाशकाची आवश्यकता की आपल्याला जर हरभरा पिकामध्ये या अवस्थेत लेटवीड जर आला म्हणजे मर रोग जर आला तर त्यातून आपल्या शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान होतं व आपल्याला दोन्ही बाजूने आपण हुकतो. त्यासाठी आपल्याला हरभरा पिकामध्ये आता बुरशीनाशकाची स्प्रेची देखील आवश्यकता आहे, जी पहिल्यापासूनच आपण स्प्रेमध्ये घेत आलेलो आहोत. <clears throat> रेग्युलरच बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे. आपल्याकडे साफ असू द्या किंवा मेनकोझेब असू द्या किंवा क्लोरो सॉरी रोको असू द्या, यासारख्या बुरशीनाशकांचा आपल्याला आपल्या फवारणीमध्ये समावेश करायचा आहे. <clears throat> तसेच आपल्याला आपल्या फवारणीमध्ये कीटकनाशक बुरशीनाशक सोबत एक अमायनो ॲसिड बेस्ड टॉनिक म्हणजेच अमिनो स्टार्टअप किंवा इसाबिन किंवा तुम्हाला एक्सेल पॉवर किंवा तुम्ही जे कुठलंही जे टॉनिक वापरतात म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्यांचा समूह म्हणजे जो की आपल्या पिकांसाठी हिरवळीसाठी फार उपयोगी ठरतो, त्याचा वापर आपल्याला आपल्या पिकामध्ये करायचा आहे. तसेच आपला हा शेवटची स्टेप असल्यामुळे आपल्याला यामध्ये जे यू कंपनीचं पोटॅश पावडर फॉर्ममधलं पोटॅश किंवा लिक्विड पोटॅश किंवा झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास यासारख्या विद्राव्य खताचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या हरभरा पीक हे व्यवस्थितरित्या संपूर्ण प्रकारे त्याचं पोषण होईल व तो दाणा कुठे शेंड्यातील घाटा देखील कुठेही प्रकारे पिवळा राहणार नाही व लहान राहणार नाही. त्यासाठी आपल्याला त्याची का खबरदारी घ्यायची आहे, कारण शेवटच्या टप्प्याला जर आपण व्यवस्थित काळजी घेतली तर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न हे मिळू शकतं. त्यासाठी आपल्याला हे शेवटचं नियोजन करायचं आहे. आता हे झालं फवारणीचं नियोजन. आता यासोबत आपल्याला पाणी आपण जे देतो त्याचं नियोजन देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर जर आपण आपल्या हरभरा पिकाला ड्रीप अंथरलं असेल तर आपण आपल्या हरभरा पिकाला ड्रिपने देखील पाणी देऊ शकतो. ड्रिपनं पाणी द्यायला तर कुठेही अडचण येतच नाही, उलट आपल्याला फायदा त्यामुळे जास्त प्रकारे होतो, कारण आपल्याला वॉटर सोल्युबल लिक्विड खते व बुरशीनाशके आपल्याला त्यामधून देता येतात. आपल्या हरभरा पिकाला आपण ते ड्रिपद्वारे देऊ शकतो. पण जर तुमच्याकडे तशी सुविधा नसेल तर आपण जर हरभरा पीक हे तुषार सिंचनावरती पेरलं असेल तर तुषार सिंचन देखील ह्या पिरियडला फवारणी करणे फार आवश्यक ठरते. तुषार सिंचनाचा तुषार सिंचनाद्वारे पाणी देऊन आपल्या हरभरा पिकाचं आपण इथे उत्पन्न वाढवण्याचा नक्की प्रयत्न करतो. तर मित्रांनो, आता ह्या कंडिशनला आपल्या हरभरे हे परिपक्वतेच्या अवस्थेकडे आता इथून सरकलेले आहे. तर ह्या शेवटच्या स्टेपला जोपर्यंत आपला हरभरा झाड हे पिवळं होत नाही तोपर्यंत आपल्याला हरभरा झाडाला हरभरा पिकाला पाणी दिलं तरी चालतं व पाणी दिल्यानंतर आपल्या हरभरा पिकातील जे शेंड्यावरती राहिलेले घाटे आहेत तर ते त्यांची परिपक्वता त्यामुळे अधिक प्रमाणात वाढून येते व आपलं उत्पन्न देखील त्यापासून भरपूर प्रमाणात वाढते. तर मित्रांनो, आपल्या <clears throat> शेवटच्या स्टेपला जर आपलं पाणी द्यायचं नियोजन चालू असेल तर जर पाणी कमी असेल तर कमी का होत नाही, पण पाणी हे शेवटच्या स्टेपला हरभरा पिकाला मिळायलाच हवं. कारण जर पाणी मिळालं नाही तर आपल्याला हे आपल्या याचे परिणाम हे आपल्या उत्पन्नावरती दिसून येतात व आपल्याला आपल्या उत्पन्नामध्ये त्याची तूट दिसून येते. त्यासाठी आपल्या हरभरा पिकाला शेवटच्या स्टेपला पाणी देणं हे आवश्यक आहे. आमच्या जमिनीमध्ये म्हणजे आम्ही काळे जमिनी आहे तर त्यामध्ये किमान चार घंटे एका ठिकाणावरती आमचं तुषार सिंचन हे चालू ठेवतो. त्या परिस्थितीनुसार ज्याच्या त्याच्या नियोजनानुसार व जमिनीच्या वापसा कंडिशननुसार आपल्याला हे पाणी द्यायचं आहे. तर मित्रांनो, आपली माहिती कशी वाटली? जर आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र नक्की विसरू नका. धन्यवाद.